गाड्या सुटल्या. खटावचा 7-12, खटावचा 7-12 आणि 7-12 मैदानातला सातवा सेमी पळतोय आणि सातव्या सेमीतला गुलालाचा मानकरी कोण ठरतोय? हे बैलगाडीचं शर्यत क्षेत्र, इथं कधी कुठं काय घडेल काय सांगता येत नाही. अतिशय सुंदर असे लढत झाली. आड्याल होता सम्राट अर्जुन, त्याच्या आड्याल गाडी होती खटावकरांची, त्याच्या पडेल्या साईडला गाडी होती देवा आणि भुंडा सुंदरची, त्याच्या पडेल्या साईडला गाडी होती राजा आणि होंडाची. चौघात लढत झाली. निकाली पंच निकाल पाहतायत सेमी 7चा.
मगाशी सुंदर गाडी गवळ्याची फायनल पात्र गेली सचिन मामा पिंपोळेकर आणि त्याबद्दल संग्राम सतीश वलेकर उंबरमळे यांच्या या ठिकाणी सचिन मामासाठी ऑनलाईन 500 रुपयाचा बक्षीस आलाय. आपलं मनपूर्वक धन्यवाद.
काल सुद्धा चांगला पायरा होता, परंतु थांबले उद्याच्याला दुसऱ्याच्या मैदानाला खेळायचं म्हणून, परंतु याही मैदानात गुलालाचे मानकरी ठरले. शेवटी गुलाल हो आणि मिळायचा म्हणल्यावर कुठल्या का मैदानाला होईना, परंतु गुलाल मिळतो. आणि आता चालू सीझनला या ठिकाणी मालकाला दिवस चांगले आहेत. नौका बैलगाडी मालक या ठिकाणी बैलगाडी मालक म्हणून या शर्यत क्षेत्रात उतरलाय आणि जाईल त्या मैदानाला यश मिळायला लागलं. परवाच्या मैदानामध्ये आदतने या ठिकाणी धुमाकूळ घातला होता आणि त्यांचा दुसरा या मैदानामध्ये आज फायनलला पात्र ठरला. सेमी फायनल 7चा निकाल, सेमी फायनल 7चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी हिंद केसरी शाहिदभाई मुलानी सागर हॉटेल नातेपुते यांचा देवा आणि किवळकरांचा सुंदर उर्फ भुंडा ही गाडी फायनलसाठी पात्र ठरली. आणि तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी बडेबा रसन धीरज मोरे सातारा पोलीस दुधस करवाडी यांचा राजाने होंडा ही गाडी क्वार्टर फायनलसाठी पात्र ठरली. दोन्ही विजेता बैलगाडी मालकांचं, दोन्ही चालकांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
फायनलसाठी.